नमस्कार, chhayas recipesमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज मी करणार आहे, मटारचा सीझन आहे तर मटार पॅटीस करणार आहे. एक कप मटार मी वाफवून घेतलेत आणि इथे घेतले आहेत मी थोडंसं लसूण, मिरची आणि आलं. तर हे सगळं मिक्सरमधून काढते आणि नंतर त्यात मटार वाटून घेते मिक्सरमधून. हे मटार, हिरवी मिरची, आलं, लसूण वाटून घेतलं एकत्र. यामध्ये उकडून किसून घेतलेला बटाटा घालायचा आहे बाइंडिंगसाठी. आणि मसाले सांगते इथे. गरम मसाला आहे, नंतर हे चाट मसाला, आमचूर पावडर, हिंग आणि हळद, हे सगळं घालायचं आहे याच्यामध्ये. चवीनुसार मीठ घालायचं आहे. नंतर जवळजवळ वाटीभर अशी छान कोथिंबीर घालायची बारीक चिरून आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला चांगलं. आता याच्यामध्ये गरजेनुसार आपल्याला हे मळून घेतलंय. बटाटा आणि मटार हे थोडंसं ओलसट असतं, त्यामुळे त्याला बाइंडिंगसाठी थोडंसं 2 चमचे बेसन पीठ घालणार आहे. तुम्हाला जसं लागेल तितकं तुम्ही वापरा. हे 2-2 चमचे, हे तांदूळाचं पीठ आहे ते 2 चमचे घालते मी, आणि गरज लागली तर अजून घालू शकता तुम्ही. तर पीठ मळून घेतलं आपण. पीठ म्हणजे त्याच्यामध्ये बटाटे, मटार आणि मसाले सगळे घालून, आणि 3 चमचे मला बेसन लागलं आणि 3 चमचे तांदूळाचं पीठ लागलं. ते सगळं छान मळून घेतलं आणि मग त्याच्या एवढ्या टिक्क्या केल्या. ह्या 24 टिक्क्या झाल्यात तेवढ्या मिश्रणामध्ये. तर तुम्हाला जर जास्त करायचे असेल तर याच्या दुप्पट तुम्ही प्रमाण घेऊ शकता. आता हे छान थापून घेतलेत आणि तळून घेते आता मी. एका बाजूने झाले की पलटी करून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूने पण असे गोल्डन ब्राऊन करून घ्यायचेत आपल्याला. छान खमंग तळून घेतलेत आणि मस्त तुम्ही सॉस बरोबर किंवा चटणीसोबत सर्व करू शकता.
सोडा तुम्ही शूटिंग घेतोय.